नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ India यामध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे याचे डिटेलसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. सो मग तुम्ही या ठिकाणी पाहता की जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची ही PDF आहे आणि हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. कारण की आपल्या चॅनल अशाच प्रकारची अपडेट, त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी उपलब्ध असते. आणि जर का तुम्ही गव्हर्मेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. समजा तुम्ही या ठिकाणी पाहता की हे PDF दिलेले आहे आणि याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात आहे 4/12/2024 रोजी, म्हणजे 4/12/2024 स्टार्टिंग झालेली असून त्याचप्रमाणे याची लास्ट डेट आहे 19/12/2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. No problem at all. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन वगैरे काय पाहिजे, फीज वगैरे काय पाहिजे इत्यादी माहिती या ठिकाणी पाहूया. Officer assistant manager scale 1, officer assistant scale 1च्या जागा निघाल्या असून 110 पदं या ठिकाणी दिलेले आहेत. एकूण 110 पदांसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघाली आहे. त्याचप्रमाणे याला क्वालिफिकेशन पाहिजे, कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे 50% गुणासह, किंवा तुमचे LLB किंवा BE, BTech, civil, archaeology, marine, mechanical, electric, computer science, information technology अशा प्रकारे या ठिकाणी जर का तुम्ही क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. सोबतच तुम्ही जर का प्लेन ग्रॅज्युएशन असाल 60% गुणासह तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. सोबत तुम्ही जर का कास्टमध्ये असाल SC STला 55% गुणासह ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे 1 नोव्हेंबर 2024 रोजी 21 ते 30 वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष सूट. त्याचप्रमाणे या ठिकाणी नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत, म्हणजे ऑल इंडिया या ठिकाणी जॉब आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे फी स्ट्रक्चर आहे जनरल आणि OBCला, सोबतच EWSला 100 रुपये म्हणजे 1000 रुपये फी आहे. सॉरी मित्रांनो, या ठिकाणी 1000 रुपये फी आहे. त्यानंतर SC ST आणि एक्समॅन आणि महिलांसाठी कुठल्याही प्रकारे फी नाही. या ठिकाणी महिला म्हणजे ऑल महिला आलेल्या आहेत, सर्व कास्टच्या महिला, OBC, ST, ST, general all महिलामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारे फी नाही. परंतु जर का OBC आणि EWS सोबतच जनरलमध्ये पुरुषांसाठी या ठिकाणी 1000 रुपये फी ठेवलेली आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही ॲड दिलेली असून याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 19 डिसेंबर 2024 रोजी. त्याचप्रमाणे याची एक्झाम वगैरे होणार आहे 5 जानेवारीला 2025ला या ठिकाणी एक्झामसुद्धा दिलेली आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही PDF दिलेली असून ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे का जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला PDF पाहूनच अप्लाय करायचं आहे. सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन तुम्हाला अप्लाय करायचा आहे आणि ऑनलाईन या ठिकाणी चलन पडायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.